श्री नवनाथ कथासार अध्याय 33 माणिक शेतकऱ्याची कथा. या अध्यायाचे नित्य वाचन केले तर धनुर्वाताचे भय नष्ट होईल आणि झाला असेल तर तो बरा होईल. अध्यायाला सुरुवात होते. मच्छिंद्रनाथाचा निरोप घेऊन गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या काठी भामनगर नावाच्या गावातील अरण्यात आला. त्याला खूप भूक लागली होती, पण तिथे एक योजनाच्या परिसरात पाणीसुद्धा मिळेना. मग तो तसाच फिरत राहिला. तेव्हा त्याला माणिक नावाचा 10 वर्षाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करताना दिसला. ऐन मध्यान्ही तो जेवायला बसणार इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला. ते ऐकून माणिक लगेच तसेच जेवण टाकून उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला. मग त्याने गोरक्षनाथास तुम्ही कोण, कोठे जाता, येथे कसे आलात इत्यादी सर्व माहिती विचारली. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले, मी जती आहे. मला आता तहान व भूक फार लागली आहे. तेव्हा जर काही जेवण्या खाण्याची सोय झाली तर पहा. हे ऐकताच माणिक म्हणाला, महाराज, भोजन तयार आहे, जेवायला बसावे. असे म्हणून माणिकाने त्याला जेवायला घालून तृप्त केले व त्याची चांगली व्यवस्था ठेवली. त्यामुळे गोरक्षनाथाचेही समाधान झाले. गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास कोणता वर पाहिजे असे विचारले. तेव्हा तो म्हणाला, आता तुमचे काम झाले ना, मग आता माझे नाव वगैरे विचारून काय फायदा? काम करून घेण्यासाठी आधी सर्व विचारपूस करायची असते, पण आता हे विचारण्यात काय अर्थ? यावर गोरक्षनाथ म्हणाला, तुझे म्हणणे खरे आहे, पण आज तू मला जेवायला घालून तृप्त केलेस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तेव्हा तुझ्या मनात कसली इच्छा असेल तर मला सांग, मी ती पूर्ण करतो. माणिक म्हणाला, महाराज, तुम्ही घरोघर अन्नासाठी भिक्षा मागता आणि तुम्हाला माझी इच्छा समजली तर तुमच्याजवळ मला द्यायला काय आहे? माणिकचा हा प्रश्न ऐकून गोरक्षाने त्याला सांगितले, मी तुझी इच्छा पूर्ण करीन. याप्रमाणे त्या शेतकऱ्याचे बोलणे ऐकून गोरक्षनाथ मनात म्हणाला, हे शेतकरी लोक अरण्यात राहत असल्यामुळे अडाणी असतात, तेव्हा आपण यांचे काहीतरी हित केले पाहिजे असा विचार करून गोरक्षनाथ त्याला म्हणाला, अरे, मी मागेन ती वस्तू देऊ करतोस, पण मागितल्यावर मात्र मागे हटू नकोस. हे माणिकाला आव्हानच मिळाले. तो म्हणाला, अरे, जो प्राणही देण्यास तयार आहे तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय? तुला वाटेल ते तू माग, मी ते तुला देतो की नाही पहा. गोरक्षनाथाने त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. तो म्हणाला, जे जे तुला आवडते त्याचा तू त्याग कर, जे मनापासून करावेसे वाटते ते तू करू नकोस, एवढीच माझी मागणी आहे. गोरक्षनाथाची ही मागणी त्या शेतकऱ्याने आनंदाने मान्य केली आणि गोरक्षनाथ ते विपिन सोडून पुढे निघून गेला. थोड्या वेळाने माणिक सामानाचे ओझे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला तेव्हा त्याला प्रथम जेवणाची इच्छा झाली, पण इतक्यात गोरक्षनाथाला दिलेल्या वचनाची त्याला आठवण झाली. मग त्याच्या मनात घरी जायचे आले, पण वचनात अडकल्यामुळे घरी जाता येत नाही म्हणून त्याने तिथेच उभे राहून झोप घेतली. डोक्यावर ओझे तसेच होते. मग अंग हलवण्याची त्याला इच्छा झाली, पण त्याने हलविले नाही. त्याचा परिणाम असा झाला की उडून आलेली झाडाची पाने खाण्यावाचून त्याला दुसरा मार्गच राहिला नाही. पण तेही खाता येईना. केवळ वायुभक्षण करून तो राहिला. त्यामुळे काही दिवसातच त्याचे शरीर कृश झाले, रक्त आटून गेले, अंगावर तीळभर मांस राहिले नाही, त्वचा व अस्थी एक होऊन गेल्या. पण अशी बिकट अवस्था झाली तरी तो एका जागी स्वस्थ उभा राहिला. इकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रीकेदाराचे दर्शन घेऊन चौरंगीनाथाची काय अवस्था झाली आहे हे पाहायला गेला. त्याने गुहेच्या दाराची शिळा काढून आत पाहिले तर तो थक्कच झाला. चौरंगीनाथाच्या अंगावर वारूळ वाढलेले होते आणि तोंडाने रामनामाचा जप चालवला होता. अशी त्याची अवस्था पाहून गोरक्षनाथ हळहळला. त्याने लगेच त्याच्या शरीरावरचे वारूळ काढून टाकले आणि पाहिले तेव्हा तपसामर्थ्याने त्याला हातपाय फुटलेले दिसले. मग मी गोरक्षनाथ आलो आहे असे म्हणून त्याने चौरंगीनाथाला सावध केले व त्याला बाहेर आणले. तो अगदी अशक्त झाला होता, पण गोरक्षनाथाने त्याच्याकडे कृपाकटाक्षाने पाहताच त्याला चांगली शक्ती आली. मग चौरंगीनाथ गोरक्षनाथाच्या पाया पडला व मी आज सनाथ झालो असे त्याने म्हटले. थोड्या गप्पा होऊन मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याच्या व्यवस्थेबद्दल चामुंडेकडे चौकशी केली. ती म्हणाली, आम्ही रोज तुमच्या आज्ञेप्रमाणे फळे आणून देत होतो, परंतु चौरंगीचे लक्ष वर दगडाकडे असल्याने तो कधीच त्याने ती फळे खाल्ली नाही. असे सांगून चामुंडेने फळांचे पर्वतासारखे झालेले ढीग दाखवले. ते पाहून गोरक्षनाथाला धन्यता वाटली. त्याने चौरंगीच्या तपश्चर्येची मनापासून फारच वाखाणणी केली. मोठ्या आनंदाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व तो त्याला घेऊन बद्रीकेदाराला गेला. तिथे शिवाची व चौरंगीची भेट घडवली. नंतर गोरक्षनाथ तेथे 6 महिने राहिला व त्याने चौरंगीनाथाकडून सर्व शस्त्रे अस्त्रे यांचा विद्या अभ्यास करून घेतला. त्याला त्यात निपुण बनवले. अस्त्रविद्येतही त्याला आशीर्वाद देवविले. मग बद्रीकेदाराचे दर्शन घेऊन गोरक्षनाथ चौरंगीनाथासह पुन्हा तीर्थयात्रेला निघाला. तो विदर्भ देशात उतरून कौंडण्यपुरात गेला. तेथे त्याने चौरंगीनाथाला आपल्या आईवडिलांना भेटून येण्यास सांगितले. तो म्हणाला, त्यांनी तुला शिक्षा म्हणून तुझे हातपाय तोडले, आता तू त्यांना आपला प्रताप दाखव. गोरक्षनाथाच्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वातास्त्र मंत्रून ते भस्म राजाच्या बागेत फुंकून टाकले. त्यामुळे बागेत काम करणारे 1600 माळी ते सर्व वादळामुळे आकाशात उडून गेले. मग वातास्त्र काढून टाकताच ते सर्वजण खाली कोसळले. बऱ्याच जणांना मूर्छा आली. काही जण पळून गेले, काही जण राजाकडे गेले व त्यांनी बागेतला प्रकार त्याला सांगितला. ते ऐकून सगळ्यांना फार आश्चर्य वाटले. मग हे काम कोणाचे आहे हे पाहण्यासाठी राजाने दूत पाठवले. ते दूत राजाच्या आज्ञेप्रमाणे शोध घेत त्यांनी पाणवठ्यावर या दोन नाथांना पाहिले व ते राजाला जाऊन म्हणाले, महाराज, पाणवठ्याजवळ दोन तेजस्वी कानफाटे गोसावी बसलेले आम्ही पाहिले. ते खूप विद्यावंत असावेत असे वाटते. दूतांनी सांगितलेली हकीकत ऐकून राजाच्या मनात आले की हे दोघे म्हणजेच गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ असतील. त्यांना आपण शरण गेले पाहिजे, नाहीतर गाव पालथा घालतील आणि सर्वांचे प्राण घेतील. असा विचार मनात येताच राजा आपल्या लवाजम्यासह त्या दोघांच्या भेटीला गेला. राजा येत आहे हे पाहताच गोरक्षनाथाने चौरंगीनाथाला आपला प्रताप दाखवण्याची आज्ञा केली. मग चौरंगीनाथाने पुन्हा वातास्त्राची योजना केली. त्यामुळे राजाबरोबर आलेले हत्ती, घोडे, रथासकट सर्व सैन्य आकाशात उडून गेले. असला भयंकर प्रकार पाहून सर्वजण घाबरले व त्यांनी प्रार्थना करू लागले. तेव्हा चौरंगीनाथाने गोरक्षाच्या आज्ञेनुसार वातास्त्र काढून घेतले. तेव्हा सर्वजण हळूहळू खाली आले. मग चौरंगी आपल्या पित्याच्या म्हणजे शशांकर राजाच्या पाया पडला व त्याचा पुत्र असल्याची ओळख दिली. मुलाची ओळख पटताच राजाला गहिवरून आले व त्याने त्याला पोटाशी धरले. नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला. मग त्या दोघांचे चौरंगीच्या विद्येबद्दल बोलणे झाले. थोड्या वेळाने राजाने गोरक्षनाथाला घरी चालण्याबद्दल खूप आग्रह केला. तेव्हा चौरंगी राजाला म्हणाला, काही झाले तरी आम्ही तुमच्या घरी येणार नाही, कारण सावत्र आईच्या दुष्ट वागण्यावर विश्वास ठेवून तुम्ही माझे हातपाय तोडलेत. मग चौरंगीनाथाने पहिल्यापासूनचा खरा वृत्तांत राजाला सांगितला. तो ऐकून राजा खूप रागवला. त्याने राणीला झोडपीत आणण्याची सेवकांना आज्ञा केली. परंतु चौरंगीने सांगितले, तुम्ही तिला घरीच शिक्षा करावी हे चांगले. मग राजाने त्या दोघांना पालखीत घालून मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले. तेथे आल्यावर पादत्रांनी राजाने राणीला शिक्षा केली आणि तिला बाहेर हकलून दिले. गोरक्षनाथाने राजाची समजूत काढली व त्याला दुसरी बायको करण्याचा उपदेश केला. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला वीर्यवान करून त्याचा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. यानंतर गोरक्षनाथ तेथे एक महिना राहिला. नंतर चौरंगीनाथास घेऊन पुढे निघून गेला. कौंडण्यपुरातून निघाल्यावर ते दोघे फिरत फिरत प्रयागाला गेले. तेथे स्नान करून शंकराच्या देवळात गेले. शिवाचे दर्शन घेतले. मग पूर्वीच्या गुरुविणीस बोलावून गोरक्षनाथाने तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले. तेव्हा ती घाबरून थराथरा कापू लागली. बोलताना अडखळू लागली. धड काही बोलेना. शेवटी ती गोरक्षनाथाच्या पाया पडली आणि शरण जाऊन त्याला म्हणाली, महाराज, क्षमा असावी. रेवती राणीने मला मोह घालून विचारले म्हणून मी तिला खरी गोष्ट सांगितली. अन्य कोणालाही मी ही गोष्ट सांगितली नाही. तुम्ही गुरुच्या देहाची काय अवस्था झाली आहे ती प्रत्यक्ष जाऊन पाहावी. असे जेव्हा ती म्हणाली तेव्हा गोरक्षनाथ घाबरून लगेच भुयाराकडे गेला. दार उघडून पाहतो तो गुरुचे प्रेत तेथे नव्हतेच. ते पाहून त्याचा शोक अनावर झाला. त्याचा तो शोक पाहून गुरुवीन त्याला म्हणाली, तुम्ही शोक करू नका, मी राणीला भेटून येते. तिने प्रेताचे काय केले ते विचारून घेते, तुम्ही काळजी करू नका. असे म्हणून ती लगेच राजवाड्यात गेली व राणीला भेटून म्हणाली, बाईसाहेब, मच्छिंद्रनाथाच्या शरीराबद्दल 12 वर्षाची मुदत मी तुम्हाला सांगितली होती, ती आता पुरी झाली आहे. म्हणून मला आज त्याची आठवण झाली आणि म्हणूनच मी आपल्याकडे आले आहे. हे ऐकून राणीने तिला एकांतात नेले आणि म्हटले, मच्छिंद्रनाथाच्या देहाची हकीकत तू मला सांगितली. तुला न कळता न समजता मी त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि ते रानात टाकून दिले. त्यालाही आता खूप दिवस होऊन गेले, तेव्हा हे तुकडे किड्यामुंग्यांनी खाऊनही टाकले असतील. अशा तऱ्हेने मी काळजीचे बीजच नष्ट केले आहे. तू निर्धास्त राहा. राणीचे बोलणे ऐकून त्या गुरविणीला चिंता वाटली. काय घडायचे असेल ते घडेल म्हणून तिने सर्व वृत्तांत गोरक्षनाथाला येऊन सांगितला. तो ऐकून गोरक्षनाथास फार राग आला. त्याने राणीला शिक्षा करण्याचे ठरवले, परंतु लगेच त्याच्या मनात आले की कसेही झाले तरी आता मच्छिंद्रनाथाची पत्नी आहे, म्हणजेच आपली माता आहे, तेव्हा तिला शिक्षा करता येणार नाही. गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी त्याचा पूर्ण नाश होणार नाही. कोठेतरी ते तुकडे पडलेले असतील, ते शोधावे लागतील. असा विचार करून गोरक्षनाथाने चौरंगीनाथाला सांगितले, मच्छिंद्रनाथाच्या कलेवराचा शोध करण्यासाठी मी माझा देह येथे ठेवून सूक्ष्मरूप धारण करून जातो, पण मी नसताना माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर. कारण राणी रेवती मच्छिंद्रनाथाच्या देहाचा जसा नाश केला तसा माझ्याही देहाचा नाश करण्यास मागे पुढे पाहणार नाही, तेव्हा नीट सावधगिरीने वाग. असे म्हणून मग गोरक्षनाथाने सूक्ष्मरूप धारण केले व सर्व गावे, अरण्य, पृथ्वी, पाताळ सर्व ठिकाणे धुंडाळली, पण शरीराचा पत्ता लागेना. शेवटी तो शोध करीत कैलासाला गेला. तिथे त्याला गुरुच्या अस्थी, त्वचा, मांस वगैरे दिसले. तिथला वीरभद्र शिवगणांना सांगत होता, 12 वर्षाची मुदत संपली आहे. आता मच्छिंद्रनाथाचे शरीर लक्षपूर्वक सांभाळा. त्याचा शिष्य गोरक्षनाथ गुरुचा शोध करण्यासाठी कोणत्या रूपात हे येईल हे सांगता येत नाही. वीरभद्राचे हे शब्द गोरक्षाच्या कानी पडले. तो तेथून निघून पुन्हा आपल्या शरीरात शिरला. मग गोरक्षनाथाने व चौरंगीनाथाने भस्म व झोळी घेऊन युद्धाची तयारी केली. गोरक्षाने प्रथम सूर्यावर पर्वतास्त्र सोडले. त्याचबरोबर सूर्याचा रथ अडला. ते पाहून सूर्याने पर्वतास्त्राचा नाश करण्यासाठी वज्रास्त्र सोडले आणि अडथळा करण्यासारखे पर्वतास्त्र सोडणारा कोण हे पाहिले, तेव्हा त्याला हे गोरक्षनाथाचे काम आहे असे दिसून आले. मग सूर्य आपल्या रथासह गोरक्षाजवळ आला. सूर्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षाने चंद्रास्त्राची योजना करून कोटीचंद्र निर्माण केले. त्यामुळे सूर्याचा दाह लागेनासा झाला. नंतर गोरक्ष व चौरंगी दोघेही सूर्याच्या पाया पडले. मला अडथळा आणण्याचे कारण काय म्हणून सूर्याने विचारल्यावर गोरक्षनाथाने सांगितले की मच्छिंद्रनाथाचा देह शिवगणांनी कैलासात नेला आहे. ते उपदेशाच्या गोष्टी ऐकायला तयार नाही, तेव्हा आपण मध्यस्थी करून तो आमच्या स्वाधीन होईल असे काहीतरी करावे. एवढे केले तर आमच्यावर मोठे उपकार होतील. गोरक्षनाथाचे म्हणणे सूर्याने मान्य केले आणि तो कैलासाला गेला.
त्याला पाहताच शिवगण त्याच्या पाया पडले आणि त्यांनी त्याला येण्याचे कारण विचारले. तेव्हा सूर्य म्हणाला, मच्छिंद्रनाथाच्या देहासाठी मी येथे गोरक्षनाथाकडून मध्यस्थी करायला आलो आहे. तुम्ही उगाच हट्टीपणा करू नका व मच्छिंद्रनाथाचे शरीर परत द्या. असे म्हणून सूर्याने त्यांना पुष्कळ बोध केला व गोरक्षाच्या सामर्थ्याचीही प्रशंसा केली. परंतु सूर्याच्या उपदेशाचा वीरभद्रावर काहीच परिणाम झाला नाही. उलट तो सूर्याला म्हणाला, मच्छिंद्रनाथाने पूर्वी आम्हाला फार दुःख दिले आहे, प्राणही धोक्यात घातले होते. असे असताना असा भयंकर शत्रू अनायासे आमच्या तावडीत आलेला आहे. आता प्राण गेला तरी आम्ही त्याला पृथ्वीवर पाठवणार नाही. जर गोरक्षनाथ आमच्याविरुद्ध युद्धास उभा राहिला तर त्यालाही मच्छिंद्रनाथासारखेच करून टाकू. अशा तऱ्हेचे वीरभद्राचे शौर्याचे बोलणे ऐकून सूर्य म्हणाला, एवढा पराक्रम तुमच्यात होता तर मच्छिंद्रनाथाने पूर्वी तुमची दुर्दशा केली त्यावेळी तो कोठे पळून गेला होता? आता तो सहजच योगायोगाने तुमच्या हाती आला आहे म्हणून प्रौढी मिरवता आहात. पण मच्छिंद्र व गोरक्ष हे दोघेही सारखेच शूर आहेत हे लक्षात ठेवा. शिवाय त्यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटाच होता, पण आता गोरक्षाच्या जोडीला चौरंगीही आहे. ते दोघेही शूर आहेत, तेव्हा तुमच्या या अविचाराचा परिणाम चांगला होणार नाही. पण सूर्याचे सर्व प्रयत्न फूट गेले. वीरभद्र वगैरेंनी स्पष्टपणे सांगितले की मच्छिंद्राचा देह परत देणार नाही. मग सूर्याने त्याला सुचवले, तुम्ही आता इतकेच करा की हे युद्ध स्वर्गात न होता पृथ्वीवर होऊ द्या, कारण कैलासात झाले तर कैलासाचे पीठ होईल आणि शिव तुम्हावर कोपेल. वीरभद्राच्या आज्ञेप्रमाणे अष्टभैरवगण वगैरे सर्वजण विमाने घेऊन युद्धाला उभे ठाकले. 72 कोटी 84 लक्षगण 33 कोटी देवांसह शस्त्रास्त्रांसह युद्धाला आलेले पाहून गोरक्षनाथाने चौरंगीनाथाला सावध राहायला सांगितले. काही क्षणातच युद्ध सुरू झाले. निरनिराळ्या अस्त्रांचे प्रयोग झाले. शेवटी चौरंगीच्या मोहिनी व वातास्त्राचा उपयोग झाला. त्यामुळे वीरभद्राच्या बाजूचे सैन्य देहभान विसरून पिसाटासारखे झाले. भ्रमिष्टासारखे होऊन ते देहभान विसरले. वीरभद्र ऐनवेळी चामुंडेसह तेथे येऊन दाखल झाला. आपल्या गणांची स्थिती पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर विलक्षण संतापला. मग दोघेही एकमेकांच्या नाशाला उद्युक्त होऊन शस्त्रास्त्रांचा एकसारखा मारा करू लागले. परंतु गोरक्षाच्या व चौरंगीच्या विलक्षण सामर्थ्यापुढे वीरभद्राचे अनेक शस्त्र अस्त्रे निभ्रष्ट ठरू लागली. शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र जपून सर्व दानवांना उठवले. त्यात त्रिपुर, मृदुमान्य, महिषासूर, जालंधर, कालयवन, अघासूर, बकासूर, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, मुचद, कुवंदक्रंद, रावण, इंद्रजीत, कुंभकर्ण वगैरे राक्षस होते. ते पाहून सर्व देवांनी रणांगणातून पळ काढला. त्यांना मोठी काळजी लागली. त्यांनी वैकुंठाला जाऊन हा सर्व प्रकार विष्णूच्या कानावर घातला. ते सर्व वृत्त ऐकल्यावर आपल्याला पुन्हा अवतार घ्यावा लागेल असा त्याला वाटू लागले. मग विष्णूने विचार करून शंकराला बोलावले व त्याला ही सर्व हकीकत सांगितली आणि एका वीरभद्राच्या द्वेषामुळे गोष्टी या थराला आल्या आहेत असे सांगितले. मग ते दोघे विघ्न निवारण्यासाठी गोरक्षनाथाकडे गेले व त्याला हर तऱ्हेने सांगितले. त्यावर गोरक्षनाथ म्हणाला, गुरुचे शरीर आणून द्या, म्हणजे मी लगेच युद्ध थांबवतो. मग शंकराने चामुंडेला पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह आणविला व तो गोरक्षाच्या हवाली केला. मग राक्षसांना शांत करावयास सांगितले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, हे राक्षस अस्त्राच्या साहाय्याने उत्पन्न झालेले नाहीत, तर हे संजीवनी मंत्रप्रयोगामुळे निर्माण झालेले आहेत. तेव्हा पुन्हा अवतार घेऊन त्यांना मारून टाका, नाहीतर वीरभद्राची आशा सोडून द्या. हे ऐकून शंकराने त्याला सांगितले, जेव्हा मधुदैत्य माजला होता तेव्हा आम्ही त्याला घाबरून रानोमाळ पळत होतो. शेवटी एकादशीने अवतार घेऊन त्याचा नाश केला. अशा तऱ्हेची संकटे पुष्कळ वेळा सहन करावी लागली. तेव्हा आता वेळ न गमावता लवकर राक्षसांचा पहिला बंदोबस्त कर. आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली आहे, असे शिव व विष्णू दोघेही बोलत होते. तेव्हा महाप्रतापी वीरभद्र एकटाच त्या राक्षसांशी लढत होता. ते पाहून मग गोरक्षनाथाने वाताकर्षण अस्त्र मंत्रून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्राण होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा शंकर व विष्णू दोघांनी गोरक्षनाथाच्या सामर्थ्याची खूपच स्तुती केली. मग गोरक्षनाथाने अग्न्यस्त्र योजून कोसळून पडलेल्या सर्वांना जाळून टाकले. हा वाताकर्षण प्रयोग नाथपंथीयांशिवाय देवदानवांनाही माहीत नव्हता. श्री नवनाथ कथासार अध्याय 33 समाप्त होत आहे.